एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील जैतपूर येथे एका गोडाऊनमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत दोन ट्रॅक्टर, ट्रॉली, कार, दुचाकी, कापूस व धान्य आणि इतर साहित्य जळून खाक झाले आहे. जैतपूर येथील योगेंद्र सिंग पदमसिंग राजपूत यांच्या मालकीच्या व घरामागे असलेल्या गोडाऊनला ही भीषण आग लागली. योगेंद्र सिंग राजपूत हे आपल्या परिवारासोबत रात्री घरात झोपलेले होते. दरम्यान पहाटे पाचच्या सुमारास योगेंद्र सिंग राजपूत हे झोपेतून उठून घराच्या मागील बाजूस गेले असता त्यांच्या त्यांना घराजवळ असलेले पत्र्याचे गोडाऊन संपूर्ण जळून खाक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी आरडाओरड केले असता ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत सर्व काही जळून खाक झाले होते. दरम्यान अग्निशामक दलाच्या शिरपूर व शिंदखेडा येथील प्रत्येकी एक अग्निशामक बंब घटनास्थळी दाखल झाले. फायर फायटर मनोज बडगुजर यांच्या यांच्यासह आदींच्या मदतीने आग विझवण्यात आली. मात्र तोपर्यंत पत्र्याच्या गोडाऊनमध्ये असलेले दोन tractor, trolley, motorcycle, Indica car, कापूस, गहू, मक्का यांसह शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले. सदर आग ही पहाटे दोन ते तीन वाजेच्या सुमारास लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत असून आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra News, शिरपूर.